निवडणूक आयोगावरती लोक आता थुंकतील, इतकी नाचक्की निवडणूक आयोगाची या संपूर्ण प्रकरणात झालेली आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये एक सफाई कर्मचारी ठेवलाय, देवेंद्र फडणवीस. म्हणजे निवडणूक आयोगाने कितीही घाण केली तरी ती घाण साफ करायला हा येतो देवेंद्र फडणवीस. म्हणजे त्याला एवढं कळत नाही, एवढी अक्कल नाही की लोकसभेमध्ये सरकारने सांगितलं की आयोगाला विचारलेल्या प्रश्नांना आम्ही उत्तर देऊ शकत नाही, आयोगानेच उत्तर द्यावं. आणि हे महाशय सफाई कर्मचारी आले पुढे. मागे राहुल गांधींनी एक लेख लिहिला, त्याच्यावर हे गेल्या स्वतःची अक्कल पाजळाला आणि दाखवून दिलं की आपण किती बेअक्कल आहोत. राहुल गांधींच्या मेंदूमधली काय चिपच हरवलेली आहे आणि हार्डडिस्कच हरवलेली आहे. अरे हे उत्तर नाहीये राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांचं. तुम्ही नेहमीप्रमाणे संघाची जी टिंगल टवाळी करायचं, रेडिक्यूल करायचं, याच टेक्निकला तुम्ही गेलात आणि आयोगाचा सफाई कर्मचारी असल्यासारखं घाण साफ करतो. लाजा वाटायला पाहिजे की नरेंद्र मोदी हे या देशाचे चोरी केलेल्या निवडणुकीतून बनलेले पंतप्रधान आहेत. कारण एका लोकसभा मतदारसंघामधली ही फिगर दाखवली आहे. देशभरामध्ये पाचशे चाळीस मतदारसंघांमध्ये किती ठिकाणी अशा पद्धतीने शेण खाल्लं असेल. दरोडा घालता, लोकशाहीवरती दरोडा, आणि असं हे दरोडेखोरांचं सरकार बनतं देशात. ही लोकशाही आपल्यालाच वाचवायची आहे आणि वाटेल ती किंमत देऊन आपण वाचवूयात.